पिताश्री टाईल्स, भारतातील नामवंत कंपनी कजारिया यांचे टाईल्स मिळण्याचे गडहिंग्लज, आजरा, चंदगड व भुदरगड तालुक्यातील एकमेव विश्वसनीय ठिकाण Pitashree tiles.
Three D tiles, granite आणि मार्बल, त्याचबरोबर कुशल कारागिरांकडून तयार करून घेतलेल्या कुंड्या, चौकटी, तुळशीकट्टे इत्यादी सिमेंटचे प्रोडक्ट उपलब्ध.
अबकी बार चारसो पार हा नारा खरा होणार काय?
उद्धव साहेबांनी जे सांगितलंय आप की बार तडीपार, हा नारा खरा होणार आहे. आणि जर त्यांना वाटत होतं चारशे पार करायचं तर फोडाफोडीचं राजकारण करायचं त्यांना गरज नव्हती. शिंदे गट फोडला, अजित पवार गट फोडला, आदर्श गोट्यामधील माणूस फोडला, कशासाठी? आणि आज दोन दिवसात बघितलं असं तर त्यांचा नूर पालटलाय. आज उद्धव साहेबांचं कौतुक करतायत, ह्या महाराष्ट्राचं कौतुक करतायत. महाराष्ट्रात कधी ह्याच्या आधी नरेंद्र मोदी साहेब, अमित शहा साहेब कधी आले नव्हते, परंतु त्यांनी ठिय्या मारलेला आहे. राज्यातले, देशातले सगळे नेते कोल्हापुरात येऊन थांबलेले आहेत. ह्याचाच अर्थ की कोल्हापूरकरांनी ठरवलेलं आहे की कोणत्या परिस्थितीमध्ये यांना दोनशे पार सुद्धा करू द्यायचं नाही, देशाने ठरवलं आहे. आणि कोल्हापूरकरांनी असं ठरवलं आहे की दोन्ही मतदारसंघातील हे विजय हे आमचे होतील, विरोधकांचा धोबी पछाड हे कोल्हापूर मतदारसंघात करतील. कारण त्यांनी गद्दारी केली आहे, त्यांनी विश्वासघात केलेला आहे, विकासाची कोणती कामं केलेली नाही आहेत, लोकांशी संपर्क ठेवलेला नाही आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे आम्ही मगाशी म्हटल्याप्रमाणे आमच्या मंदिरावर म्हणजे मातोश्रीवर त्यांनी हल्ला केला आहे, दैवतांवर हल्ला केला आमच्या उद्धव साहेब बाळासाहेबांनी त्यांनी विनाकारण त्यांना त्रास दिलेला आहे अशा वेळी की ते आजारी होते. म्हणून शिवसैनिक आणि शिवसेनेवर प्रेम करणारी कोल्हापुरातील जनता शंभर टक्के छत्रपती शाहूराजेंना विजयी करतील याची मला खात्री आहे.
कोल्हापूरला मोठे मोठे दिग्गज नेते ठाण मांडून बसलेले आहेत, त्याचा काय परिणाम होईल असं तुम्हाला वाटतंय?
काही शून्य परिणाम होईल. माझी त्यांना विनंती आहे, चार जूनचा निकाल ऐकेपर्यंत त्यांनी थांबलं तर फार बरं होईल. कारण निकाल काय लागणार काय लागणार आहे ते सगळ्या जनतेला माहिती आहे. त्याच्याकडे असे रिपोर्ट आलेले आहेत की सांगा ना, आज ह्या दोन मतदारसंघात देशातले राज्यातले लोक थांबलेत, मुक्काम ठोकतायत, वारंवार येत आहेत आणि आता इथं आल्यानंतर त्यांना दुसरं काही राहिलेलं नाही आहे. काहीतरी करून ही निवडणूक कशी जिंकता येईल हा प्रयत्न करतील. परंतु कोल्हापूरचा मला अभिमान आहे, कोल्हापूरचा मला स्वाभिमान आहे. ह्या लोकांचं कोल्हापूरचं खरोखर अभिनंदन केलं पाहिजे की लोकांनी ठरवलेलं आहे तुम्ही दिल्लीत नाही या, राज्यात नाही या, की आम्ही इथं छत्रपती शाहूराजांनाच विजय करणार आणि त्या बाजूला आमचे सतीश आबा पाटील यांची मशाल विजय करणार. कारण तुम्ही देश विकलाय, देश लुटलाय आणि गुजरात फक्त नाही तर देशाची वाट लावा तुम्ही निघालेला आहे. हुकुमशाहीकडे तुमची वाटचाल सुरू आहे. लोकशाही संपवाल, संविधान संपवाल, हे लोकांच्या लक्षात आलेलं आहे. लोकांना मूलभूत सुविधा पाहिजेत, लोकांना विकास पाहिजे, त्यावर काय बोलत नाही ते भाजपची लोक.
म्हणून कोरोना काळ असून दे, कुठलाही काळ असून दे, महाराष्ट्रात त्यांनी पाप केलेला आहे, महाराष्ट्रामध्ये त्यांनी पाप केलेला आहे, म्हणून महाराष्ट्रात त्यांना माफ करणार नाही.
आतापर्यंत तुम्ही धनुष्यबाणचा प्रचार केलाय, आता तुमची नेमकी भावना काय आहे की तुम्हाला धनुष्यबाणाला मतदान करू नका असं म्हणण्याची वेळ आली?
तर थोडा त्रास होतोय ना, त्या वेदना आम्हाला आहेत, शंभर टक्के आहेत. कारण आम्ही रात्रंदिवस फक्त धनुष्यबाण म्हणत होतो, परंतु तेव्हा देश संकटात आहे, महाराष्ट्र संकटात आहे आणि उद्धव साहेब जे आमचे पक्षप्रमुख आहे, शिवसैनिक कसा असतो, आदेशाचं पालन करणार असतो, do or die, करा किंवा मरा. आम्हाला सांगितलंय की इथं हात विजय करा आणि उद्धव साहेब जो निर्णय घेतात तो शिवसेनेचा हिताचा, शिवसैनिकांचा हिताचा आणि महाराष्ट्राच्या हिताचा असतो. त्यामुळे उद्धव साहेबांनी आम्हाला सांगितलंय सगळीकडे हिता असतात तिथं हात आणि तिकडे आमची मशाल, हेच काम करा, दुसरं काही करू नका. हा उद्धव साहेबांचा आदेश आहे, त्यामुळे काही फरक पडत नाही. आम्ही थोडं मनावर दगड ठेवून आम्ही यावेळी सगळे शिवसैनिक सर्व नागरिकांना विनंती करीन की हात एक नंबरला बटन दाबून छत्रपती शाहूरांना विजय करा, कारण त्यांनी कोल्हापूरला आणि महाराष्ट्राला देशाला भरभरून दिलेला आहे आणि त्यांचे उपकार फेडण्याची आम्हाला संधी ह्या नागरिकांना इथं आलेली आहे, म्हणून आम्ही हाताला विजय करणार आहोत.
जय पवारांनी आज जो विषय मांडला तो खरोखरच खरा आहे, कारण आमची शिवसेना ही खरी शिवसेना आहे. पण सध्या भ्रष्टाचार एवढा प्रचंड माजलेला आहे की त्यामध्ये कोर्ट बी खरेदी करायला लागल्यात, इन्क्वायरी करणारे बी खरेदी करायला लागल्यात आणि ईडी बीडी माहीत नव्हतं ती लोकांना माहीत झालेली आहे. त्यामुळं मी एक एक आपल्याला सांगेन की शिवसेना याचा अर्थ बाळासाहेब ठाकरे आणि बाळासाहेब ठाकरे याचा अर्थ शिवसेना, उद्धव ठाकरे याचा अर्थ शिवसेना. चिन्ह काढून घेतलं असलं तरी हृदय काढून घेतलेलं नाही आमचं. आमचं हृदय हे शिवसेना आहे, शिवसेना आहे, शिवसेना.
शिवसैनिक हे पेटून उठलेले आहेत, त्याच्यामुळं आताचे जे मुख्यमंत्री आहेत त्यांची या इलेक्शन नंतर काय परिस्थिती होईल असं तुम्हाला वाटतंय?
वाईट अवस्था होईल. भाजपवाले कवा त्यांना फेकून देतील कळणार नाही आणि फेकून दिल्यानंतर त्यांना कळणार की आपला उपयोग करून घेतला.
मान गादीला आणि मत मोदीला, त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
हे चुकीचं आहे. मला एक सांगा की मोदीच्या नावावर तुम्ही निवडणूक लढवायला ना, मग सगळ्या जागा लढवायचं कशाला? सगळीकडे मोदीच फॉर्म भरून टाका की. आम्हाला आमचा नेता कसा असावा, आमचं नेतृत्व कसं असावं हा ठरवायचा अधिकार लोकशाहीमध्ये आम्हाला दिलेला आहे. मत बीत कुणाला देणार बिणार नाही, मत आमच्या माणसाला देणार, आमच्या शाहू महाराजांना देणार आणि हाताला शिक्का मारणार. कोल्हापूरच्या जनतेला आव्हान करेन की आजपर्यंतचा इतिहास आहे, जे कोल्हापुरात घडलं ते देशात विकलं, जे कोल्हापूरनं ठरवलं ते देशात चाललं. आज कोल्हापूरनं ठरवलंय, राजश्री शाहू महाराजांचा स्वाभिमान कोल्हापूरमध्ये आहे. इथं एक सांगतो, इथं कुणाला विचारत नाहीत, जरा कोण उलटा बोला ए चाल जा निघालो मी.
तिकडे विदर्भ विदर्भात गेला तुम्ही तर नेत्यांना शिव्या दिल्या तरी माणसं गप बसतात, इथं गप बसत नाहीत. इथं एखाद्या गल्लीतल्या पोरग्याला का रे म्हणलं, अरे म्हणलं, ए का रे जा म्हणते चल. हा स्वाभिमान स्वाभिमान शाहू महाराजांनी दिलेला आहे, म्हणून स्वाभिमान हा कोल्हापुरामध्ये जिवंत राहिलेला आहे. आणि म्हणून शाहू महाराज कुठल्याही परिस्थितीत साडेतीन चार लाखाच्या वर लीड घेऊन विजयी.
ताई, तुम्ही तुम्ही आमच्या भगिनी म्हणून तुम्हाला मी आता उलटा एक प्रश्न विचारेन.
Yes sir.
गैबी चौकामध्ये ज्या मुश्रीफांच्या पत्नी आहेत त्या कुठल्या पक्षाच्या आहेत आम्हाला माहीत नाही, परंतु त्या आमच्या माऊली आहेत, आमच्या बहिणी समान त्या मुश्रीफांच्या मिसेस आहेत. त्यांच्या डोळ्यातले अश्रू कागलमध्ये लोक विसरतील का हो? कुणी त्यांना त्रास दिला, किती त्रास दिला त्यांना? शेवटी त्या अशा म्हणाल्या होत्या की आम्हाला गोळ्या घाला, परंतु आम्हाला सारखा तुम्ही त्रास देऊ नका. ते विसरले तर माझी बहीण, बहिणीच्या डोळ्यातलं पाणी हे कोल्हापुरी जनता कुठली महिला विसरणार नाही, विशेषतः कागलमधल्या महिला विसरणार नाहीत, हे बाकी लक्षात ठेवा. आणि तिथंच कागलमध्ये आम्हाला मताधिक्य मिळणार आहे, कमी होणार नाही ही मला खात्री आहे.
इंडिया आघाडीचं सरकार आलं तर पंतप्रधान कोण असतील?
पंतप्रधान आमचे आता नेते सगळे एवढे पक्ष एकत्र आलेले आहेत, योग्य नेता देतील की तिथं कुठेही लोकशाही आहे आपल्याकडे, हुकुमशाही नाही आहे, एकच चेहरा तोच चेहरा असं नाही आहे. लोकशाही मार्गानं ठरवतील ना, जो देशाचं भवितव्य चांगलं करेल, बेरोजगारीविषयी बोलल, शेतकऱ्यांविषयी बोलल. तुम्हाला माहिती आहे ह्याच कोल्हापूरमध्ये एकशे बारा कोटी परत गेलेले आपले. जेव्हा बहात्तर हजार कोटीची बॅ आपल्याला कर्जमाफी मिळाली होती, ते वादामुळे कुणी वाद घातला, कुणी तक्रार केली, त्यांनीच केली.
सदाशिवराव म्हणले का नाही?
साधारण शेहेचाळीस हजार शेतकऱ्याचं नुकसान झालं. हे शेतकरी विसरणार आहेत का हो आपल्याकडं? आज जीएसटी वाढवलाय, एक लाखाचं खत खरेदी केलं तर बारा हजार ते अठरा हजार तुमचे खतावर जातात तुमचे, आणि देताय दोन हजार सहा हजार रुपये, म्हणजे पाकिट मारण्याचा प्रकार आहे. पाच हजार पाकिट मारायचं आणि शेतकऱ्यांना हजार रुपये द्यायचे. आता शेतकरी खूप शहाणा झालाय, त्यामुळं इथं कुठल्याही परिस्थितीमध्ये ह्या राज्यात ह्या देशात भाजप टिकणार नाहीये.
खताच्या खताच्या पोतावर, पेट्रोल पंपावर सगळीकडे मोदीचे फोटो लावून राहिलेत. आता ते स्मशानभूमी तेवढी लावावी अशी आमची इच्छा आहे.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, अलकर्णी.